नमस्कार, तुम्ही पाहत आहात Lokmat Bhakti. तर गौरी गणपतीचं आगमन सुद्धा लवकरच होणार आहे. त्यासाठी गौरीचे मुखवटे, महालक्ष्मीचे मुखवटे, महालक्ष्मीचे आभूषण तुम्हाला कुठे मिळणार आहे? तर मी आत्ता खरेदीला आली आहे लालबागला. लालबागला गणेश नगर इथे, जिथे लालबागचा राजा बसतो त्याच गल्लीमध्ये दिगंबरा आर्ट्स या नावाची शॉप आहे. तिथे आज आपण महालक्ष्मी गौरी गणपतीची शॉपिंग करणार आहोत. चला तिथे काय काय उपलब्ध आहे हे जाणून घेऊयात. चला. तर महालक्ष्मीचे, गौरीचे मुखवटे आणि त्यांच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे, जसं कंठी असेल किंवा आणखी काही साहित्य आहे, ते साहित्य तुम्हाला दिगंबरा आर्ट्समध्ये मिळणार आहे. आणि या दिगंबरा आर्ट्समध्ये आज आपण शॉपिंग करतोय. इथे असलेल्या सामानांची माहिती देणार आहेत संदीप कसाबे सर.
संदीप.
स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
कशापासून सुरुवात करतोय आज आपण?
आपल्याकडे मुखवटे आहेत गौरीचे छोटे, हे पी ओ पीमध्ये येतात.
ओके. हम्म, हम्म.
हे सगळ्यात लहान मुखवटे आहेत.
ओके.
ह्याच्यापेक्षा अजून लहान हे आहेत, त्याला पूजन गौरी म्हणून बोलतात.
अच्छा अच्छा
सगळ्यात छोटा मुखवटा असतो.
अच्छा.
गौरी उंच असं म्हणजे पूजण्यासाठी असतो ते छोटा मुखवटा हा.
ओके. छान सुंदर आणि ह हसऱ्या चेहऱ्याचा आहे मस्त पण. आणि तुम्ही याला शृंगार सुद्धा करून आभूषण, ज्वेलरी वगैरे परिधान करून देऊ शकता. छान कानातल्यासाठी पण इथे होल आहेत आणि नाकाला पण सुद्धा होल आहे. मुखडा वगैरे घालून द्यायचा असेल तर. तर अडीचशे रुपयाला तुम्हाला असा मुखवटा, पूजन गौरी मुखवटा मिळणार आहे.
त्याच्या
हे बघा, तुम्ही यांचे डोळे बघू शकता. अतिशय असं वाटतं बोलके डोळे ज्याला म्हणतात ते असे बोलके डोळ्यांचे तुम्ही इथनं मुखवटे घेऊन जाऊ शकता. अडीच हजारपासून ते साडेतीन हजार रुपयापर्यंत याची अशी साधारणतः प्राईस असू शकतात. आणि बघा, खरंच बोलके डोळे आहे आणि छान सुंदर हसरा चेहरा आहे. तर आणि इथे सुद्धा ज्वेलरी परिधान करून देऊ शकता तुम्ही. सुंदर सुंदर असे मुखवटे इथे मिळणार आहे तुम्हाला. तर हा सुंदर गौरीचा मुखवटा आणि बोलक्या डोळ्यांचा जो मुखवटा आहे तुम्ही इथे बघू शकता. इथे सुद्धा तो सजवलेल्या रूपामध्ये, स्वरूपामध्ये खूप सुंदर आकर्षक असा दिसतोय. छान त्यांना जे आभूषण परिधान करून दिले तर असा हा मुखवटा तुम्हाला सजवल्यानंतर दिसणार आहे. तर असा सुंदर आकर्षक मुखवटा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला एकदम ग्लॉसी आणि शायनिंग हवी असेल त्या मुखवट्यामध्ये तर अशा प्रकारचा हा मुखवटा येणार आहे, तुम्हाला बघायला मिळेल. आणि हा एकदम मॅटमध्ये सिम्पल, आजकाल मॅट याची जास्त हां क्रेज आहे मॅटची.
मॅटमध्ये सिम्पल जास्त क्रेज आहे बाहेर.
तर असा मॅट मुखवटा सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता किंवा तुम्हाला शायनिंग मुखवटा हवा असेल तर शायनिंगवाला मुखवटा सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. फक्त हा मुखवटा तुम्हाला तीनशे रुपयाला मिळणार आहे. असे सुंदर सुंदर आणि ग्लॉसी आणि मॅटमध्ये सुद्धा इथे अवेलेबल असणार आहे सुंदर गौरीचे मुखवटे. तर त्या गौरीच्या शायनिंगवाल्या आणि मॅटमध्ये हे सुद्धा तुम्हाला मुखवटे अवेलेबल असतील.
हे थोडी वेगळी डिझाईन आहे याच्यामध्ये.
हो, वेगळी.
तर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला असे सुंदर गौरीचे मुखवटे मिळणार आहे. यासोबतच ते गौरी किंवा महालक्ष्मी जेव्हा आपल्या घरी असतात त्यांच्यासोबत त्यांचे बाळसुद्धा आपल्याकडे असतात, त्या बाळांचे मुखवटे सुद्धा यांच्याकडे आहेत. तर हे सुंदर बाळांचे मुखवटे सुद्धा यांच्याकडे आहेत आणि रत्नजडित सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे मुखवटे बाळांचे. याबरोबरच फेटा परिधान केलेला हा बाळ आहे बघा, सुंदर गोंडस बाळ आहे आणि चेहरा सुद्धा हसमुख आहे आणि खूप आकर्षक दिसतोय असा रेड फेटाधारी हा महालक्ष्मींच्या बाळाचा मुखवटा. हा सुद्धा बघा, हा मुलीच्या रूपातला मुखवटा आहे बाळाचा, हा सुद्धा सजवलेला आहे. याला सुद्धा तुम्ही रत्नजडित करू शकता, याला आभूषण वगैरे परिधान करून देऊ शकता. तर असे हे सुंदर सुंदर मुखवटे सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. मुलीची आणि मुलाची जर अशी पूर्ण पेअर तुम्हाला तीनशे रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये मिळणार आहे. हा मॅट फिनिशिंगमध्ये सुद्धा हा मुखवटा आहे सुंदर आणि याला ज्वेलरी सुद्धा घातलेली आहे. ज्यांना खूप जास्त आभूषण नको असेल तर ते हे नॉर्मली सुद्धा ठेवू शकतात. आणि हे बघा छान इथे, तर हा मुखवटा बघा अतिशय सुंदर आणि आकर्षक दिसतोय. छान हा किरीट मुकुट आहे लावलेला आणि रत्न सुद्धा घातलेले आहेत. याला जर तुम्हाला आभूषण नसेल घालून द्यायचे तर तुम्ही नुसता हा मुखवटा सुद्धा असा ठेवू शकता. पूर्णतः रेडी असलेला हा मुखवटा आहे आणि अतिशय आकर्षक दिसतो. फक्त हा पाचशे रुपयाला मिळणार आहे इथे तुम्हाला. आपल्याला महालक्ष्मीचे मुखवटे तर दोन लागतातच, ते तुम्हाला हजार रुपये जोडी म्हणजे पेअर तुम्हाला इथे मिळणार आहे आणि खूप आकर्षक आणि सुंदर दिसणार आहे. हा जो गौरीचा मुखवटा तुम्ही माझ्या हातामध्ये बघताय याला अमरावती पॅटर्न म्हणतात, कारण हिच्या गालावर खडी पडते आणि किती छान हा खडीदार मुखवटा आहे. तर असे मुखवटे सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता अमरावती पॅटर्नचे. तर हा अमरावती पॅटर्नचा जो महालक्ष्मीचा मुखवटा आहे तो तुम्हाला एक हजार रुपयाला एक मिळणार आहे. म्हणजे असे जर दो दोन पेअर तुम्ही घेतले तर दोन हजार रुपयाला इथे मिळणार आहे. तर असे सुंदर आणि आकर्षक जे महालक्ष्मीचे मुखवटे आहेत, तुम्हाला असं वाटलं की हे खूप महाग आहे, फार महाग आहे असं वाटत असेल तर यामध्ये सुद्धा तुम्हाला काही कमी रेंजचे सुद्धा मिळतील. तर ही त्यातली सेकंड कॉपी आहे आणि खूप अतिशय आकर्षक दिसतंय. याला सुद्धा तुम्ही हव्या त्या प्रकारे सजवू शकता, आकर्षक असे आभूषण सुद्धा परिधान करून देऊ शकता. तर याची प्राइस तुम्हाला फक्त हे सातशे रुपयाला उपलब्ध होणार आहे. असे तुम्ही दोन पेअर घेतले तर तुम्हाला अर्थातच ते चौदाशे रुपयाला इथे मिळणार आहे.
हो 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 कशावर पण बसले.
आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला आणखी मोठा साईज हवा असेल तर हे मोठ्या साईजमध्ये सुद्धा इथे अवेलेबल आहेत. आणि जेवढे तुम्ही जास्त मोठ्या साईजचे मुखवटे घ्याल त्याची प्राइस इथे वाढलेलीच असेल. तर या मुखवट्यामध्ये तुम्ही इथे बघू शकता सजवलेले मुखवटे आहे. याचा साईज थोडा मोठा आहे आणि जशी तुमची घरी महालक्ष्मीची बॉडी ठेवलेली असेल तसे तुम्ही हे मुखवटे सुद्धा इथनं घेऊन जाऊ शकता. इथे सुंदर असे सजवलेले हे मुखवटे आहे, फक्त याला इयरिंग्स घालून दिलेत, छान असे झुमके घालून दिलेत. तर ही एकदम महालक्ष्मी तयार होऊन जाईल. याला जास्त सजवण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. फक्त एक मुखडा आणि इयरिंग्स तुम्हाला इथे परिधान करून द्यायचे आहेत. तर अशा प्रकारचेही यामध्ये तुम्हाला हवा तो साईज तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. तर या पी ओ पीमध्ये तुम्हाला हा मुखवटा मिळणार आहे फक्त आठशे रुपयाला. तर हे सुंदर आकर्षक आणखी मुखवटे आपल्याला इथे पाहायला मिळतात. पी ओ पीमध्ये आहे आणि याचा अंबाडा हा मोठा आहे. हा सुद्धा मुखवटा बघा तुम्ही इथे, या मुखवट्याचा जो अंबाडा आहे तो मोठा आहे. कारण असं असतं प्रत्येकाला आपापल्या परीने ते मुखवटे सजवायचे असतात, महालक्ष्मींना सजवायचं असतं आणि कधी कधी तर इथे त्यांना वेणीसुद्धा घालून दिलेली जाते. तर ते वेणी घालण्यासाठी किंवा ते वेणी टिकून राहिली पाहिजे डोक्यावर म्हणून हे असे मोठ्या अंबाड्यांचे जे मुकुट आहेत ते सुद्धा तुम्हाला इथे उपलब्ध असतील. याबरोबरच महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर आणि सोलापूर शहरामध्ये ज्या गौरीचं आगमन होतं आणि ते गौरी बसवण्यात येते, महालक्ष्मी बसवण्यात येते, त्या गौरीचे मुखवटे सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. हा जो मुखवटा तुम्ही पाहताय हा सोलापूरचा मुखवटा आहे. छान इथे मुकुट घालून दिलेला, किरीट मुकुट म्हणतात याला. हा छान असा सजवलेला आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही सुंदर आभूषण यांना या गौरीला घालून देऊ शकता. याबरोबरच नंतर हा यांच्या हातामध्ये जो बघताय तो कोल्हापुरी मुखवटा आहे. यामध्ये सुद्धा सुंदर अशी हे जो मुकुट घालून दिलेला आहे आणि तुम्ही सुद्धा याला छान मुखवटा घालून त्याला व्यवस्थित सजवू शकता. अतिशय आकर्षक तुमच्या गौरी दिसणार आहेत. तर अशा प्रकारे सोलापुरी आणि कोल्हापुरी असे दोन्ही गौरीचे मुखवटे तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे तुम्हाला फक्त सातशे रुपयापासून इथे उपलब्ध असेल. तर कोकणामध्ये सुद्धा गौरीचं आगमन घरोघरी केलं जातं, तर ते कोकणातील मुखवटे आहेत ते सुद्धा इथे तुम्हाला उपलब्ध असेल. हे तीन बिंदीचा आणि एकदम ग्लॉसी जे रूप आहे गौरीचं तुम्हाला या मुखवट्यामधून मिळणार आहे. याबरोबरच तुम्हाला मॅट फिनिशिंग हवं असेल तर असे मॅट मुखवटे सुद्धा तुम्हाला इथे कोकणातील मुखवटे महालक्ष्मीचे मिळणार आहे. याची सुद्धा प्राइस आहे ती सातशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे. कोकणात किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्याही घरी महालक्ष्मीचं आगमन होतं तिथे सुद्धा अशा मुखवट्यांची मागणी जास्त आहे, कारण याला छान असा मुकुट, किरीट मुकुट घातलेला आहे आणि सुंदर असं सजवलेला हा आणि हास्य चेहऱ्याचा हा मुकुट आहे. हा पी ओ पी मटेरियलचा बनलेला आहे.
पी ओ पी मध्ये
तर याची किंमत तुम्हाला इथे पाचशे पासून स्टार्टिंग रेंज असेल आणि असे सुंदर मुखवटे तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. तर तुम्हाला इथे पी ओ पी व्यतिरिक्त फायबरमध्ये सुद्धा महालक्ष्मीचे मुखवटे मिळणार आहे. अतिशय आकर्षक आणि सुंदर बोलक्या डोळ्यांच्या ज्या महालक्ष्मीचे मुखवटे आहेत ते तुम्हाला इथे मिळणार आहे. याबरोबरच महालक्ष्मी गौरी व्यतिरिक्त जे मुखवटे आपल्या घरामध्ये लागत असतात, जसं आपण शुक्रवारचं व्रत करतो किंवा कोणत्याही महालक्ष्मीचं व्रत करतो, गुरुवारी व्रत करत असतो, तर त्या नारळाला जे मुखवटे लावलेले असतात तर ते असे मुखवटे सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहेत.
गुरुवार
हा एकवीरा देवीचा मुखवटा जो माझ्या हातामध्ये आहे. त्यानंतर हा महालक्ष्मीचा, कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा मुखवटा आहे. याबरोबरच हा सुद्धा कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा मुखवटा आहे, परंतु हा जेव्हा गणपती बाप्पा येतात आणि त्याचं डेकोरेशन वगैरे केलं जातं, या मुखवट्यांनी ते डेकोरेशन करू शकतात. तर असे डेकोरेशनवाले मुखवटे सुद्धा यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर तुम्हाला फक्त तीनशे रुपयापासून असे हे महालक्ष्मीचे मुखवटे सुद्धा इथे उपलब्ध असतील.
तर आत्ता जे आपण मुखवटे बघितले त्याच महालक्ष्मीचं पूर्णतः बॉडी सहित जे रूप तुम्ही बघू शकता, अतिशय आकर्षक दिसतंय दागिने परिधान करून वगैरे. हे जे पहिले दिसतंय, तर आत्ता जो मूवी येऊन गेलाय बाई पण भारी देवा, त्याचं लुक आणि ते गेटअप देण्याचा पूर्ण प्रयत्न केला गेलेला आहे या गौरीला. आणि आपल्या घरात वेगवेगळ्या थीमनुसार तुम्ही महालक्ष्मीचं डेकोरेशन करून इच्छित असाल तर अशा प्रकारचं तुम्ही सुद्धा महालक्ष्मीला रूप देऊ शकता. इथे त्यांच्या गळ्यामध्ये जो आभूषणं दिसत आहेत ते सुद्धा बघा. बाई पण भारी देवामध्ये जसं संपूर्ण गेटअप आहे, दागिन्यांपासून साडीपासून तर सगळं गेटअप त्या गौरीला दिले गेलेलं आहे.
आहे.
तर जी संपूर्ण बॉडी या महालक्ष्मींच्या याच्यावर तयार केलेली गेलेली आहे तर ती बॉडी सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हे पी ओ पी मटेरियलमध्ये ह्या बॉडी तयार केले गेलेले आहे. त्या पी ओ पीची माहिती काय सांगाल?
पी ओ पी हे मातीपासून बनलेलं असतं.
अच्छा, हे मातीचे आहेत.
हे हो, माती पी ओ पी.
ओके
ही छोटी साईज आहे, त्याच्या थोडी मोठी, मोठी त्याच्या सगळ्यात मोठी साईज.
ओके. अच्छा.
हे स्टँडवर बसवली जाते.
ओके.
याच्यामध्ये फायबरची पण बॉडी येते, हाफ बॉडी येते, ती पण स्टँडवर बसवली जाते.
ओके. अच्छा, याची काय प्राइस असेल?
ही आपल्याकडे सहाशेपासून स्टार्टिंग आहे.
ओके. तर हे जे तुम्ही बघतायत ही जी हाफ बॉडी आहे याला असे हात बसवलेली ही पूर्णतः बॉडी येणार आहे. आणि हे फोल्डेबल हात आहेत जे तुम्ही काढून सुद्धा ठेवू शकता, कारण वर्षानुवर्ष आपण ते मटेरियल घेत नाहीत आणि दरवर्षी आपण त्याची स्थापना करतो. तर अशा प्रकारचे जे बॉडी महालक्ष्मी गौरीची बॉडी आहे ते सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता आणि ते फोल्डेबल असेल. हे सु हात तुम्ही असे बाहेर काढून ठेवू शकता. ही बॉडी जी आहे ती फायबरमध्ये आहे, फायबर मटेरियलमध्ये. हे सुद्धा फोल्डेबल आहेत आणि याला सुद्धा असे हात वेगळे करून तुम्ही ठेवू शकता. आणि ही हाफ बॉडी असल्यामुळे ही स्टँडवर बसवण्यात येते आणि यांच्याकडे फुल बॉडी सुद्धा अवेलेबल आहे, ती अशा प्रकारची ही असणार आहे. ह्या सगळ्या ज्या बॉडी आहेत त्या फायबर मटेरियलमध्ये बनलेल्या आहेत. आणि याची काय प्राइस असेल?
ती आठ हजारापासून स्टार्टिंग होते, ते सोळा हजारापर्यंत आहेत आपल्याकडे.
ओके. अच्छा, आणि साईज काय असेल?
साईज अडीच फुटापासून ते साडेचार फुटापर्यंत.
ओके.
ह्याच्यामध्ये ही खाचे फिटिंग झाली आपली.
ओके.
ह्याच्यामध्ये ही स्क्रू फिटिंगमध्ये येते.
अच्छा.
ह्याच्यामध्ये आतमध्ये स्क्रू असतात.
ओके.
कोकणामध्ये जनरली डोक्यावर घेऊन गौरी नदीवर जातात, त्यासाठी स्क्रू फिटिंग जास्त प्रमाणात चालते.
ओके.
ही अडीच फुटापासून ते चार फुटापर्यंत आपल्याकडे येते.
ओ ओके. आणि याची काय प्राइस असेल मग?
ही अकरा हजाराला बसते एक.
ओके.
ह्याच्यामध्ये ही तीन फुटाची, सव्वा तीन फुटाची सेम स्क्रू फिटिंगमध्ये त्यांचे हात वगैरे फोल्डिंग होतात.
अच्छा. ओके.
ही फायबरमध्ये पूर्ण फेस अटॅच आहे, ही पण पूर्ण फोल्डिंग होते.
हो.
इथून हात फोल्डिंग होतात, इथून हे हात फोल्डिंग होतात.
अच्छा. वाव.
जे कोणाचे सोन्याचे तोडे वगैरे असतात ते घालण्यासाठी इथून फोल्डिंग केलेलं आहे.
ओ हो.
हा चेहरा इथून एवढा अटॅच आहे, इथून ते वेगळा येतो.
अच्छा.
ह्याच्यामध्ये दुसरी अजून एक येते, त्याला फेस अटॅच नसतो, त्याला फेस अटॅच असतो.
ओके. ओके.
आणि
आणि याची ही जी बैठ्या स्वरूपातली आहे ही कोकणामध्ये जास्त.
हो, हे कोकणामध्ये जास्त असते,
ओके. याची जास्त मागणी आहे तुमच्याकडे?
भरपूर मागणी आहे ह्याच्यावर, ती पण जास्त मागणी आहे.
ओके.
ही पण स्क्रू फिटिंगमध्ये, ही विदाऊट चेहऱ्यावाली आहे.
अच्छा. ओके.
ह्याच्यावर तुम्ही चेहरा कोणता पण घेऊन याच्यावर बसवू शकता.
वा.
छान.
ही पण पूर्ण हातामध्ये फोल्डिंग होते, इथे फोल्डिंग होते, हा पार्ट फोल्डिंग होतो.
ओके. ओके. आणि याचे सुद्धा हात आपल्याला काढता येतात जेव्हा आपल्याला कडे वगैरे घालून द्यायचे असतील तेव्हा तुम्ही हे सगळे पार्ट्स वेगवेगळे करून सुद्धा ठेवू शकता आणि इझी टू यूज आहे.
हो, काढतात, हे
तुम्ही वेगवेगळे पार्ट्स वेगळे करून तुम्ही अ, काढून ते सहजरित्या ठेवू शकता आणि वर्षानुवर्ष ते वापरू शकता.
ठेवू शकतो, वर्षानुवर्ष टाकतो.
याची काय प्राइस असेल?
ही तेरा हजाराला बसते, याची दुसरी आहे ती चौदा हजाराला बसते आणि ती फेस अटॅचवाली पंधरा हजाराला.
अच्छा. ओके. ओके. आणि याचं पूर्ण मटेरियल हे फायबरचं असतं.
पूर्ण फायबर येते.
ओके. काही लोक म्हणतात की आपल्याला हे जी बॉडी आहे ती पी ओ पीमध्ये हवी आहे किंवा मुखवटे पण पी ओ पीमध्ये हवी आहे, तर असं काय सजेस्ट कराल त्यांना?
नाही बसलेली, हां नाही, फायबरमध्ये बसलेली पाहिजे असेल तर फायबरमध्येच येते.
ओके. ओके.
त्याच्यावर तुम्ही पी ओ पीचा मुखवटा ठेवा, पितळेचा ठेवा, फायबरचा ठेवला तरी चालतो.
हां. ओके. तर महालक्ष्मीच्या आपण बॉडी बघितल्यात, त्याबरोबरच इथे बाळांच्या सुद्धा बॉडी मिळणार आहेत. महालक्ष्मी गौरीचे जे बाळ असतात, अ, मुलगी आणि मुलगा, त्याच्या बॉडीसुद्धा इथे तुम्हाला मिळणार आहे. त्याचे मुखवटे तर आपण आधी दाखवलेच आहेत. तर या बॉडीसुद्धा तुम्हाला फोल्डेबल आणि अ, फायबरमध्ये अवेलेबल असणार आहेत. याची काय प्राईस असेल?
ही सहा हजार रुपये जोडी, सात हजार रुपये जोड, दोघेजण डिफरंटमध्ये.
ओके. जे गौरी किंवा महालक्ष्मीला आपण जे आभूषणं घालतो ते सुद्धा इथे छान स्वस्त दरामध्ये तुम्हाला उपलब्ध असेल. आपण स्टार्ट करतोय अ, नथेपासून. नथ इथे सुंदर सुंदर आणि आकर्षक अशा नथी आहेत. पेशवाई नथ असेल किंवा एकदम पारंपरिक अ, मोत्यांची नथ असेल ते सुद्धा इथे मिळणार आहे तुम्हाला. तर फक्त तुम्हाला साठ रुपयापासून किंवा दीडशे रुपयापर्यंत ह्या अशा पेशवाई नथ सुद्धा इथे उपलब्ध असणार आहेत. स्वस्त आणि मस्त अशा सुंदर नथी सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. तर माझ्या हातात जो तुम्ही मुखवटा बघताय याला छान नथ घातलेली आहे, मात्र याचे कान जे आहेत ते अतिशय आकर्षक दिसत आहे. मोराची डिझाईन आहे आणि हे कानातले जे अ, आभूषण घालून दिले आहे ते अलंकार अतिशय आकर्षक दिसत आहेत. असे अलंकार तुम्हाला गौरीला घालून द्यायचे असतील तर तसे सुद्धा इथे उपलब्ध आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर. हे फक्त तुम्हाला तीनशे रुपयापासून इथे मिळणार आहे. कानातला पेअर आहे हा बघा, पूर्णतः गौरीचे कान झाकतात आणि ते खूप सुंदर अशी मोराची डिझाईन आहे आणि सुंदर दिसतात. याबरोबरच तुम्हाला इथे वेणी जेव्हा तुम्ही या गौरीला लावून देता तेव्हा हे जे आहेत ते तुम्ही इथे हुक सुद्धा असं लावू शकता. हे बघा, मोत्यांचे आणखी झुमके इथे आहेत. असे वेगवेगळे जे अलंकार आहेत ते सुद्धा ज्वेलरी तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर अशा प्रकारे बघा, सुंदर आणि आकर्षक असा हा चोकर आहे जो तुम्ही महालक्ष्मीच्या गळ्याभोवती अ, घालून देऊ शकता. अ, अशा प्रकारे हा बघा, हा मुखवटा आहे आणि हा अशा प्रकारे तुम्ही महालक्ष्मीला परिधान करून देऊ शकता आणि अतिशय सुंदर असं दिसणार आहे. तेव्हा जेव्हा तुम्ही बॉडी आणि हा मुखवटा लावता तेव्हा तिथे ती गॅप भरून काढण्यासाठी सुद्धा असे चोकर वापरले जातात आणि ते अतिशय आकर्षक दिसतात.
तर असे चोकर सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर फक्त दोनशे ऐंशी रुपयापासून तुम्हाला इथे असे चोकर सुद्धा अवेलेबल असतील. यामध्ये सुद्धा हे बघा, हे कानातले इयरिंग सुद्धा याला लागलेले आहेत. तर अशा या चोकर सोबत मिळणार आहे. तर अशा प्रकारे हिऱ्यांचे चोकर सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत, जे महालक्ष्मीच्या गळ्याभोवती तुम्ही लावू शकता. आणि हा फक्त एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे. यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा उपलब्ध होतील. चोकर सोबत आणखी हे अशी मॅचिंगची ज्वेलरी तुम्ही घेऊन जाऊ शकता. हा बाईपण भारी देवाचा हार आहे, जो आत्ता महालक्ष्मी किंवा गौरीला तुम्ही परिधान करून देऊ शकता. तर खूप सुंदर आणि अश-, अतिशय आकर्षक असे हे आभूषण दिसणार आहेत जेव्हा तुम्ही आपल्या गौरीला घालून देणार आहात. तर ही तुम्हाला मिळणार आहे फक्त पाचशे ऐंशी रुपयाला. तर असे तुम्हाला हवा तो कलर इथनं घेऊन जाऊ शकता. यामध्ये सुद्धा कलर अवेलेबल आहेत. आता आपण जे मुखवटे बघितले त्याच्यामध्ये सोलापुरी आणि कोल्हापुरी किंवा अमरावती असे पॅटर्नचे मुखवटे बघितले, त्यानुसार तुम्ही साज सुद्धा करून देऊ शकता. याला कोल्हापुरी साज असं म्हणतात आणि जो माझ्या हातामध्ये दिसतोय हा बकुळा हार आहे. या पॅटर्नचं नाव बकुळा हार आहे. तर तुम्ही अशा प्रकारे कोल्हापुरी साज सुद्धा आपल्या गौरीला करून देऊ शकता. याबरोबरच इथे जे आभूषणं दिसतात हे सुद्धा कोल्हापुरी आभूषणं आहेत. तर असा साज तुम्ही आपल्या महालक्ष्मीला करून देऊ शकता. अतिशय सुंदर आणि आकर्षक आणि एकदम गोल्डन ज्वेलरी अ, मध्ये तुम्ही आपल्या गौरी सजवू शकता. हा हार तुम्हाला इथे दोनशे चाळीस रुपयाला मिळणार आहे आणि हा बकुळा हार आहे तो तुम्हाला फक्त तीनशे सत्तर रुपयाला इथे मिळणार आहे. आणि अतिशय सुंदर याला रत्न सुद्धा लावलेली आहेत, अ, पिंक कलरमध्ये आणि ग्रीन कलरमध्ये आणि खूप सुंदर असा हा बकुळा हार डिझाईन केलेला आहे. तर आभूषणांमध्ये सर्वात महत्त्वाचा असतो तो देवीला कमरपट्टा आणि हा कमरपट्टा मोत्यांमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. आणि याही व्यतिरिक्त स्टोनमध्ये रत्नजडित हवे असतील आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्हाला इथे कमरपट्टे अवेलेबल असणार आहे. हा जो माझ्या हातात दिसतोय तो कमरपट्टा अतिशय सुंदर आणि रत्नजडित आहे. ग्रीन आणि, अ, पिंक कॉम्बिनेशन आणि गोल्डन कॉम्बिनेशनला तो अतिशय भारी दिसतोय. हा जो कमरपट्टा आहे याच्यामध्ये डिझाईन कोरलेलं आहे महालक्ष्मीचं आणि तो खूप अतिशय आकर्षक असा दिसणार आहे. गौरी महालक्ष्मीच्या पायांमध्ये असे चाळ सुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि फक्त साठ रुपयापासून हे तुम्हाला मिळणार आहे. गौरीच्या शृंगारामध्ये, अ, कड्यांची सुद्धा आवश्यकता असते, जे आपल्या बांगड्या वगैरे घालून देत असतो. अ, चक्क हिरवा चुडा किंवा लाल चुडा तर आपण परिधान करून देतोच, त्यामध्ये असे सुद्धा गोल्डन किंवा असे रत्नजडित हिऱ्यांचं तुम्ही कडं सुद्धा घालून देऊ शकता. तर असे सुद्धा आभूषणं यांच्याकडे उपलब्ध आहेत. याबरोबरच हे बघा, अ, जेव्हा आपण कडे घालून देतो तेव्हा अशा प्रकारचे बाजूबंद सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. तर असे बाजूबंद सुद्धा तुम्ही आपल्या गौरी महालक्ष्मीला लावून देऊ शकता.
काही भागांमध्ये महालक्ष्मीच्या मुखवट्याला असे मुकुटसुद्धा परिधान करून देण्याची प्रथा आहे किंवा ते आपल्या सहखुशीने लक्ष्मी आकर्षित दिसाव्या यासाठी सुद्धा ते परिधान करून देतात. तर अशा प्रकारचे मुकुटसुद्धा महालक्ष्म्यांचे यांच्याकडे अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आणि रत्नजडित अतिशय आकर्षक असे मुकुट आहेत हे. एकंदरीतच सर्व दागिन्यांपासून ते मग हातातली कडी असो, पायातलं पैंजण असो, बिंदिया असो किंवा कमरपट्टा असो, याबरोबरच गळ्यात घालण्यासाठी ज्याही कंठी किंवा हार असतात त्या सगळे इथे उपलब्ध असणार आहे. मंगळसूत्रापासून तर सगळ्या चपला कंठी किंवा आणखी लक्ष्मी हार वगैरे सगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. तर अशा प्रकारचे गौरीचे आभूषणं तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. महालक्ष्मी गौरीसाठी आपण आतापर्यंत आभूषण बघितले, याच्यानंतर गौरीला आपण नऊवारी किंवा सहावारी साडीसुद्धा नेसून देतो. तर अशी अशा साड्यासुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. अर्थातच दोन गौरी बसवण्यात येतात, दोन महालक्ष्मी बसवण्यात येतात, तर त्यांच्या दोघींच्या साड्यासुद्धा सेम असायला हव्यात, कलर मात्र डिफरंट असू शकतो. तर अशा प्रकारच्या या साड्यासुद्धा तुम्हाला एकाच डिझाईनच्या वेगळ्या कलरमध्ये अवेलेबल असणार आहे. तुम्हाला हवी ती डिझाईनमध्ये तुम्ही सिलेक्ट करून वेगवेगळे कलरसुद्धा इथनं घेऊन जाऊ शकता. साधारणतः साड्यांची प्राइस काय असेल?
बाराशे रुपये.
ओके, अतिशय भारी आहेत या आणि नेसवायला सोयीस्कर आणि त्या महालक्ष्मींना अतिशय सुंदर चोपकर बसणार अशा या साड्या आहेत. तुम्हाला जास्त त्रास होणार नाही त्या घालताना वगैरे, म्हणून ते मटेरि त्या मटेरियलच्या अशा साड्या आहेत त्या तुम्हाला बाराशे रुपयापासून इथे अवेलेबल असणार आहे. याबरोबरच साड्यांसोबत तुम्हाला रेडीमेड ब्लाऊजसुद्धा इथे मिळणार आहे. वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या कलरमध्ये हव्या त्या साडीसाठी तुम्ही इथनं ते रेडीमेड ब्लाऊजसुद्धा तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. आता प्रत्येक गौरीसाठी प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवणं जे पॉसिबल नसतं, त्याच्यासाठी गोल्डन, हिरवा आणि लाल कलरमध्ये इथे रेडीमेड ब्लाऊज तुम्हाला इथे मिळणार आहे. जसं आपल्याकडे महालक्ष्मी गौरी बसवतात तेव्हा त्यांची थेट पूजा न करता मुखवट्याची पूजा केली जाते. ते पूजा गौरीचे मुखवटे जे समोर ठेवतात त्यानुसारच हे पावलंसुद्धा ठेवली जातात. या पावलांची पूजा केली जाते. तर याच्यावरच आपण सगळ्या ओटी जेव्हा भरतो किंवा हळदी कुंकू फुलं अक्षता जी वाहतो ते या पावलांवर हळदी कुंकू वाहिलं जातं. तर अशा प्रकारची ही पावलं तुम्ही महालक्ष्मी गौरीच्या समोर ठेवू शकता आणि ते अतिशय सुंदर दिसेल. याला सुद्धा तुम्ही आभूषणं परिधान करून देऊ शकता. यामध्ये चाळ घालून द्या किंवा इथे जोडवी घातली जातात आणि याला सुंदर असे स्टोननी सुद्धा सजवून ही ठेवली जातात. तर अशा प्रकारची ही पावलं सुद्धा वेगवेगळ्या रेंजमध्ये आणि वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला इथे उपलब्ध असतील. तर अशा प्रकारे दिगंबरा आर्ट्समध्ये महालक्ष्मी गौरीचे जे मुखवटे आहे, आभूषणं आहेत, त्यांच्या बॉडी आहेत, ते सर्व गौरी आणि महालक्ष्मीशी रिलेटेड सर्व साहित्य तुम्हाला या शॉपमध्ये मिळणार आहेत. तर यांच्याकडूनच जाणून घेऊ ते ऑनलाईन डिलिव्हरी करतात की नाही.
आपण होम डिलिव्हरी करतो, फायबरची असेल तरच, फायबरची बॉडी किंवा फायबरचा मुखवटा.
ओके. ओके. अच्छा.
पण जो काही कुरिअर चार्ज असेल तो कस्टमरला पे करावा लागतो.
ओके. तर अशा प्रकारे महालक्ष्मी गौरी संबंधित साहित्यांचा हा व्हिडिओ आपण इथे संपवतोय. आणखी काही देवांच्या संबंधितली दुकानं तुम्हाला माहिती असतील आणि त्याची माहिती तुम्हाला हवी असेल तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू. तोपर्यंत पाहत रहा Lokmat Bhakti.